नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, गेल्या दोन चार दिवसापासून मित्रांनो प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत ज्यांना ज्यांना घरकुल मिळालेलं आहे मित्रांनो आणि ज्यांना कोणाला घरकुल पाहिजे आहे याच्यावरती मित्रांनो आपल्या चॅनलवरती मी व्हिडिओ अपलोड करत आहे मित्रांनो. त्यापैकीच मित्रांनो आजचा जो व्हिडिओ होणार आहे तो व्हिडिओ मित्रांनो प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत ज्यांना घरकुल मंजूर झालेले आहेत मित्रांनो, पण मंजूर झाल्याच्या नंतर मित्रांनो अकाउंट व्हेरीफाय होणं गरजेचं आहे मित्रांनो. आणि ज्यांचं अकाउंट व्हेरीफाय झालेलं आहे त्यांच्यासाठी बेटर आहे, पण ज्यांचं अकाउंट व्हेरीफाय झालेलं नाही आहे त्यांना कसं समजणार याच्यासाठी मित्रांनो या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती दिलेलं आहे. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जर घरकुल मंजूर झालेलं असेल तेव्हा मित्रांनो तुमचं अकाउंट verified आहे का हे कसं चेक करायचं हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे मित्रांनो. ज्यांचं ज्यांचं प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत नाव आलेलं आहे मित्रांनो त्यांना स्टेटसमध्ये अकाउंट व्हेरीफाय असणं गरजेचं आहे. पण आता या व्हिडिओमध्ये मित्रांनो टोटल तुमच्या गावामध्ये किती घरकुल आलेले आहेत आणि त्यापैकी मित्रांनो किती जणांचं अकाउंट स्टेटस verified झालेलं आहे, किती जणांचं अनव्हेरीफाईड आहे, किती जणांचं रिजेक्टेड झालेलं आहे याची संपूर्ण माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये घेत आहोत मित्रांनो. आणि तुमचं जर verified नसेल, अनव्हेरीफाईड असेल तर काय करायचं आणि रिजेक्ट झाल्यानंतर ते रिझन कोणत्या कारणाने रिजेक्ट झालेलं आहे हे सुद्धा आपल्याला पाहायला भेटणार आहे मित्रांनो. आणि ते कसं पाहायचं हेच मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे मित्रांनो. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे पाहण्यासाठी सिम्पली तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये लिंक दि दिली जाईल, त्या लिंकवरती क्लिक करून डायरेक्टली तुम्ही या पेजवरती येणार आहात. या पेजवरती आल्याच्यानंतर सिम्पली मित्रांनो आवास सॉफ्टचं जे ऑप्शन दिलेलं आहे यामध्ये रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर यामध्ये सिम्पली मित्रांनो एफमध्ये तुम्ही पाहू शकता E F M S report, यामध्ये तिसरं ऑप्श ऑप्शन आहे मित्रांनो beneficiaries registered account frozen and व्हेरीफाईडचं जे ऑप्शन दिलेलं आहे या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर सिम्पली यामध्ये मित्रांनो आपल्याला आपलं राज्य सिलेक्ट करून घ्यायचं आहे. मी राज्य सिलेक्ट करतोय. राज्य सिलेक्ट केल्याच्यानंतर सिम्पली आपल्याला आपला जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. जिल्हा सिलेक्ट करतोय. त्यानंतर आपल्याला आपला तालुका सिलेक्ट करून घ्यायचा आहे मित्रांनो. तुमचा जो तालुका आहे तो तालुका तुम्ही सिलेक्ट करून घेऊ शकताय. तालुका सिलेक्ट केल्याच्यानंतर मित्रांनो सिम्पली आपलं गाव, आपली ग्रामपंचायतीचं नाव म्हणजे आपलं गाव हे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे गाव सिलेक्ट करून घ्यायचं आहे. गाव सिलेक्ट करून घेतोय मित्रांनो. इथे तुम्ही पाहू शकता मी राज्य, जिल्हा, तालुका आणि गाव सिलेक्ट केलेला आहे. आता सिम्पली हा जो कॅप्चा दिसतोय मित्रांनो हा कॅप्चा आपल्याला या बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे. हा जो कॅप्चा आहे मित्रांनो अठ्ठावीस प्लस पन्नास म्हणजे अठ्ठ्याहत्तर आपल्याला टोटल इथे टाकून घ्यायचा आहे. मी टाकून घेतो. हे टाकल्याच्या नंतर सिम्पली सबमिट या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकताय तुमच्यासमोर मी थोडंसं वरती घेतो मित्रांनो.
तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर ती लिस्ट आलेली आहे मित्रांनो. ज्यांचं तुमच्या ग्रामपंचायतमध्ये ज्यांना ज्यांना घरकुल मंजूर झालेले आहेत आणि ज्यांचं ज्यांचं अकाउंट verified झालेलं आहे त्या सर्वांची लिस्ट आहे. अनव्हेरीफाईड, ज्याचं verified झालेलं नाही आहे त्यांचंसुद्धा नाव आहे. त्यानंतर ज्यांचं रिजेक्ट केलेलं आहे त्यांचंसुद्धा नाव इथे देण्यात आलेलं आहे. म्हणजेच काय तर मित्रांनो, टोटल तुमच्या ग्रामपंचायतमध्ये जेवढे काही घरकुल आलेले आहेत त्या सर्वांची लिस्ट तुम्हाला दाखवली जाईल, ज्यामध्ये verified, unverified आणि रिजेक्ट झालेल्यांचे नावेसुद्धा असणार आहेत. तर यामध्ये तुम्ही इथे पाहू शकता, मी ब्लर करून ठेवलं मित्रांनो, यूट्यूब कम्युनिटी गाईडलाईनच्या विरुद्ध होतं मित्रांनो जर मी हे नावं दाखवलं तर, त्यामुळे मी हे ब्लर केलेलं आहे. तर सिम्पली इथे पाहू शकता, इथे नाव जे दिलेलं आहे मित्रांनो पहिल्या नंबरला, इथे त्याच्या पुढे तुम्ही बँक नेम आणि स्टेटस तुम्ही पाहू शकता verified, बँकेचं नाव दिलेलं आहे मित्रांनो आणि समोर इथे verified हे दिलेलं आहे. आता हे चार नंबरचं तुम्ही पाहू शकताय नाव, या चार नंबरच्या नावासमोर इथं verified ही दिलेलं नाही आहे, अनव्हेरीफाईडसुद्धा दिलेलं नाही आहे. तर मित्रांनो यांना अजून डॉक्युमेंट जमा करायचे आहेत, डॉक्युमेंट जमा केले असतील पण अजून प्रोसेस त्याची चालू झाली नसेल कदाचित मित्रांनो. तर या-, यांना आता आपण अनमॅ-, अनव्हेरीफाईड असं समजूया. त्यानंतर थोडंसं मी खाली येतोय. अशा प्रकारे स्टेटसमध्ये मित्रांनो तुमचं नाव सर्च करायचं आहे. इथं verified आहे का अनव्हेरीफाईड आहे हे चेक करायचं आहे. आता रिजेक्ट झालेलं कसं दाखवणार आहे तर तुम्ही पाहू शकता, मी थोडंसं खाली येतोय. इथे खाली आल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकताय तुमच्यासमोर हे लास्ट सेकंड लास्ट मित्रांनो म्हणजे पंचेचाळीस नंबरला तुम्ही पाहू शकता इथे एक नाव आहे मित्रांनो. या नावाच्या पुढे रिजेक्टेड असं दिलेलं आहे, अकाउंट स्टेटस रिजेक्टेड दिलेलं आहे मित्रांनो. रिजेक्टेड का दिलेलं आहे याचं रिझनसुद्धा तुम्हाला पाहायचं असेल तर इथे पाहू शकताय साईडला त्याचं रिझनसुद्धा दिलेलं आहे. Rejected by bank as the account number does not exist, म्हणजेच मित्रांनो त्यांनी अकाउंट नंबर जो दिलेला आहे तो चुकीचा दिलेला आहे किंवा अकाउंट नंबर नाही आहे म्हणून असं रिझन देण्यात आलेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे तुमचं जर नाव प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत मंजूर यादीत आलेलं आहे, तुम्ही डॉक्युमेंट दिलेला आहात आणि त्या केसमध्ये तुमचं अकाउंट verified आहे किंवा रिजेक्टेड झालेलं आहे किंवा अनव्हेरीफाईड आहे हे तुम्हाला जर चेक करता येत नसेल तर तुम्ही घर बसल्या अशा पद्धतीने चेक करू शकता. अनव्हेरीफाईड असेल तर मित्रांनो लगेच तुम्ही तुमचे डॉक्युमेंट घेऊन परत तुमच्या ग्रामपंचायतशी संपर्क साध-, साधायचा आहे आणि रिजेक्टेड असेल तरीसुद्धा तुम्ही valid document bank account valid document घेऊन मित्रांनो तुम्ही ग्रामपंचायतशी संपर्क साधू शकता. मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या ही प्रोसेस करू शकता. मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.